यंदा लोकसभेत काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील यांचे पारडे जड, भाजपचे माजी नगरसेवकच विशाल पाटील यांच्यासोबत. मिरजेतील अनेक भाजप नगरसेवक खासदार संजयकाका पाटील यांच्याविषयी नाराजी दाखवत विशाल पाटील यांचा प्रचार करण्याचा निर्णय. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मिरजेत पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मिरजेतील भाजपच्या सर्व माजी नगरसेवकांची तातडीने बैठक घेतली. या बैठकीला भाजपसोबत काही काँग्रेस व भाजपचे माजी नगरसेवकसुद्धा उपस्थित होते. यातील अनेक माजी नगरसेवक हे मंगळवारी बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारसभेला उपस्थित होते. त्यामुळे पालकमंत्री यांनी याबाबत तातडीची बैठक घेतली व खासदार संजयकाका पाटील यांना मदत करत पक्षाचे काम करण्याचे आवाहन केले. मात्र यातील अनेक नगरसेवकांनी खासदार संजयकाका पाटील यांच्यावर नाराजी व्यक्त करत विशाल पाटील यांना मदत करणार असल्याचे खुद्द पालकमंत्र्यांनाच सांगितले. विधानसभेला भाऊ तुम्हाला मदत करतो, पण लोकसभेला आम्ही विशाल पाटील यांच्यासोबतच राहणार असल्याचे स्पष्टपणे सांगितल्यामुळे खासदार संजयकाका पाटील यांच्या लोकसभेच्या अडचणी वाढल्या आहेत. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या बैठकीपूर्वी याच सर्व नगरसेवकांची माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या घरी विशाल पाटील यांच्या उपस्थितीत बैठक झाली होती. यावेळी सर्वांनी विशाल पाटील यांना तुमच्या पाठीशी राहणार असल्याचे सांगितले. त्यानंतर सर्व नगरसेवक पुन्हा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या बैठकीत येऊन खासदारांचे काम करण्यास नकार दिला. यावेळी भाजपचे नगरसेवक मकरंद देशपांडे, दीपकबाबा शिंदे, सुरेशबापू आवटी, योगेंद्र थोरात, आनंदा देवमाने, शिवाजी दुर्वे, निरंजन आवटी, करण जामदार, पांडुरंग कोरे, दिगंबर जाधव, संगीता खोत, संदीप सलगर, गजेंद्र कुल्लोळी हे बैठकीत उपस्थित होते.
नाही, आम्ही विशालदादा पाटलांचंच काम करणार आहे. जरी आम्हाला सुरेश खाडे साहेबांनी जरी सांगितले असेल तरी खाडे साहेबांना त्यांचं वैयक्तिक काय असेल तर आम्ही काम करायला तयार आहे. घरदार सोडून मी 6 महिने त्यांच्यासाठी फिरायला तयार आहे, कारण तिने वार्डात इतका पैसा दिला आहे आम्हाला दलित वस्तीच्या माध्यमातून की आम्हाला नको नको रस्ते सुचवायला मुश्किल पडले. त्यामुळे सुरेश खाडेंच्याबद्दल आमच्या मनात काही नाही. सुरेश खाडेंच्याबद्दल आम्ही काम 100% करणार, पण या खासदारांच्याबद्दल आम्ही काम करू शकणार नाही असं स्पष्ट मी त्यांना सांगून आलेलो आहे.
भाजप नगरसेवकांची बैठका संपन्न झाली. जवळजवळ सगळे नगरसेवक उपस्थित होते. भाजपनं जर देशामधला, राज्यामधला, तालुक्यामधला आणि ग्रामीण भागातला आणि शहराचा विकास भाजपने केला असेल तर आपण सगळ्यांनी भाजपचे म्हणून आपण आपलं कर्तव्य बजवायला पाहिजे आणि आपण मोदी साहेबांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. काकाला मत तेच कमळाला मत, कमळाला मत तेच मोदींना मत. आणि ह्या वेळेला अगली बार 400 पार हे हे जे डिक्लेअर केलेलं आहे ह्याला पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी हात लावा, हीच मी विनंती केली.